नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद, आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, आपण गेल्या कित्येक व्हिडिओंच्या माध्यमातून मन निरभ्र व्हावं, अगदी खरं आहे, माणसाचं मन हे निरभ्र व्हावं या आ.ह.साळुंखे सरांच्या पुस्तकांमधलं विश्लेषण. मित्रांनो, आजचा विषय आहे आपला जातंत्य स्वप्न आणि वास्तव, म्हणजेच जातीचा अंत, स्वप्न काय आणि वास्तव काय. खरं म्हणजे हा विषय अत्यंत कळीचा आहे, महत्त्वाचा आहे आणि तेवढाच गंभीरही आहे. गेल्या 3000 वर्षापासून जातीचा अंत करण्याची इथली प्रक्रिया सुरू आहे. जातीला मोडायचं, तोडायचं, नष्ट करायचं यासाठी एक विचारधारा इथे कार्य करत आहे. जातीची समस्या कायमस्वरूपी नष्ट करायची, कारण जाती जातीमध्ये माणूस विभागला गेला आहे आणि म्हणून माणूस जातीच्या पलीकडे विचारच करत नाही, म्हणून जात ही नष्ट केली पाहिजे यासाठी कित्येक विचारधारा भारतामध्ये होऊन गेलेल्या आहे. मग ती चार्वाकाची असेल, बुद्धाने जाती अंताचा प्रश्न फार ऐरणीवर घेतलेला आहे. जात मोडलीच पाहिजे यासाठी बुद्धाने खास संघर्ष केलेला आहे. पण वास्तव आहे मित्रांनो की अजूनही जात मोडलेली नाही, जात नष्ट झालेली नाही. याचा अर्थ असा की गेल्या 3000 वर्षापासून जात ही समस्या जात नाही, तर मात्र समस्या गंभीर आहे. आणि जर समस्या गंभीर आहे तर त्यावरचे उपायही फार मोठे करावे लागतील. जुजबी उपायाने हा प्रश्न निकालात निघणार नाही आहे. आणि म्हणून आ.ह.साळुंखे तरुणांसमोर हा प्रश्न टाकतात, कारण हा प्रश्न तरुणच सोडवू शकते. कारण हा प्रश्न सोडवण्याच्या अनेक मार्गापैकी एक मार्ग निराखसपणे तरुणांकडे आहे आणि तरुण हा प्रश्न सोडवू शकतात, म्हणून तरुणांच्या समोर हा प्रश्न आ.ह.साळुंखे मांडतात. मित्रांनो, जाती संदर्भात बरेच लोक आपापल्या पद्धतीने विचार करतात, स्वार्थाने विचार करतात. जातीच्या संदर्भात जेव्हा भाषणांमधून बोलायचं असतं तेव्हा जणू काही जातपात मोडक संस्थेचे हे अध्यक्षच होतात आणि माईकवरून खूप मोठ्याने ते बोलतात की जात मोडली पाहिजे, मोडली पाहिजे. पण जेव्हा सोयरिकी संबंधात बैठकीमध्ये बसतात तेव्हा जातीच्या पलीकडे मात्र हे माणसं जायला तयार नाही. म्हणजेच माणूस जातीचाही अर्थ, जातीचाही उपयोग आपापल्या स्वार्थानुसार घेतात. अशा ही दुटप्पी माणसं इथे आहे, म्हणूनच जात ही अजूनही टिकून आहे, नव्हे तर ती अधिक आता बळकट होत आहे, हेही वास्तव आपल्याला नाकारता येत नाही.
काही लोकांनी प्रयत्न केला जात मोडण्याचा, बुद्धापासून तर अलीकडे अनेक लोकांनी हा प्रयत्न केलेला आहे, पण जात अजूनही मोडली नाही. मित्रांनो, आता एवढ्या गंभीर प्रश्नावर उपाय काय? तर उपाय अलीकडे काही लोक सांगतात की आंतरजातीय विवाह केला पाहिजे तर जात ही नष्ट होईल. आता आंतरजातीय विवाह केव्हा होईल? तर मानसिकता विकसित होऊन, म्हणजे जातीच्या पलीकडे माणूस विचार करून आणि आंतरजातीय विवाह करून जात मोडीत काढेल एवढी माणसाची अजूनही विचारधारा विकसित झालेली नाही. मग दुसरा काय? तर आंतरजातीय विवाह म्हणजे प्रेमविवाह. मग प्रेमविवाह करायचे आणि त्या माध्यमातून जात मोडल्या जाईल. मित्रांनो, प्रेमविवाह करणे म्हणजे प्रेमविवाह जो केला जातो तो मुलगा आणि मुलगी या दोघांमध्ये आकर्षण निर्माण होतं, दोघांमध्ये प्रेम निर्माण होतं आणि हे निर्माण झालेलं प्रेम आयुष्यभर टिकावं, याला बंधनात बांधावं म्हणून विवाह केला जातो. नव्हे तर आंतरजातीय विवाह हा केवळ जात मोडण्यासाठी करायचा म्हणून केला जात नाही. मित्रांनो, आंतरजातीय आणि प्रेम विवाह करण्यामागचं कारण हे जात मोडणे नसतं, तर निर्माण झालेलं प्रेम हे आयुष्यभर अबाधित राहावं हा उद्देश असतो. आणि म्हणून जात मोडण्यासाठी आंतरजातीय विवाह करणे आणि प्रेम विवाह करणे हे काही मोठं कारण होऊ शकत नाही, सबळ पुरावा होऊ शकत नाही. ते नैमित्तिक कारणासारखं आहे. आंतरजातीय विवाह आणि किंवा जातीपातीच्या पलीकडे विचार करून करणारे विवाह किती पर्सेंट आहे? तर बोटावर मोजण्या इतके आहे. म्हणून जात मोडण्याचा हा काही योग्य आणि रामबाण उपाय होऊ शकत नाही. उपाय आहे पण हा काही परिपूर्ण असा उपाय नाही आहे. मग दुसरा उपाय काय आहे? तर काही माणसं म्हणतील, आ.ह.साळुंखे स्वतःचं आ.ह.साळुंखे म्हणतात की मी जो उपाय सांगतो आहे तो निश्चितच संयमाचा आहे, शांत आहे आणि म्हणून माझ्यावर काही लोक आरोपही करतील की जात ही एवढी मोठी गंभीर समस्या आहे, ही मुळासकट उपडून टाकली पाहिजे, त्याच्याबद्दल निदर्शनं आंदोलनं केली पाहिजेत. पण ते म्हणतात की नाही, 2500 3000 वर्षापासून जात मोडीत निघालेली नाही, म्हणून त्याला एकदम उखडून टाकता येत नाही, तर त्याच्यावर वार हा हळूहळूच करावा लागेल. मग काय केलं पाहिजे? तर इतर अनेक जातींमध्ये आपण सामंजस्य निर्माण केलं पाहिजे. जातीची जी तेढ आहे, प्रत्येकाला प्रत्येक जातीचा जो अहंकार आहे तो अहंकार नष्ट केला पाहिजे आणि प्रत्येक माणूस हा जातीपेक्षा मोठा आहे असं आपण सांगितलं पाहिजे, हे समजून सांगितलं पाहिजे, त्यांच्या मनामध्ये परिवर्तन केलं पाहिजे, त्याचं मत परिवर्तन केलं पाहिजे, तरच जात ही मोडल्या जाऊ शकते, जातीची जी तीव्रता आहे ती कमी होऊ शकते. दुसरं मित्रांनो एक वैशिष्ट्य असं की अलीकडे जात शिकलेल्या समाजामध्ये जात कमी होण्याऐवजी, जातीचा फॅक्टर कमी होण्याऐवजी तो अधिक वाढू लागलेला आहे. शिकून माणूस शहाणा होतो असं जर असेल तर मग अजूनही तो जातीला का चिकटून राहतो आहे? खरं म्हणजे जात अलीकडे अधिक तीव्र होते आहे. मग जे शिकलेले आहे, जे राजकारणी आहे, त्यांनीही जात फॅक्टर हा कमी केला पाहिजे, कारण अलीकडचं राजकारणसुद्धा जातीवर अवलंबून आहे. मित्रांनो, जोपर्यंत जात जात नाही तोपर्यंत माणूस जात एक होत नाही. एक सुंदर चारोळी आहे, माणूस ही जात सर्वांची आजही गुरुजी सांगत आहे, माणूस ही जात सर्वांची आजही गुरुजी सांगत आहे, पण शाळेत प्रवेश घेण्यासाठी दाखला जातीचा मागत आहे, दाखला जातीचा मागत आहे. मित्रांनो, हे वास्तव आहे. आणि म्हणून जात हे निव्वळ स्वप्न न ठेवता जात अधिक उग्र स्वरूपात बाहेर येत आहे, हे वास्तव आहे. हे वास्तव आपण स्वीकारलं पाहिजे आणि जात कशी मोडता येईल यासाठी सर्व तरुणांनी प्रयत्न केला पाहिजे. जात ही कोणत्याही काळामध्ये माणसाला विकासाप्रत नेणारी गोष्ट नाही, नव्हती आणि राहणार नाही. जर जी गोष्ट माणसाला विकासाप्रत नेत नाही तर तिला चिकटून आणि तिचा अहंकार ठेवण्यात काय अर्थ आहे? आ.ह.साळुंखे म्हणतात की ती आपण नष्ट केली पाहिजे. या लेखाच्या निमित्तानं तरुणाईसमोर आ.ह.साळुंखे हा ज्वलंत आणि फार मोठा प्रश्न तरुणांसमोर ठेवतात. बघा, विचार करा आणि जाती अंताच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये मंगरुळ दस्तगीरमध्ये एक गणपती महाराज 100 वर्षाआधी होऊन गेले आणि त्यांनी तेव्हा 100 वर्षाआधी जातमोडक संस्था निर्माण केली, अजात संस्था निर्माण केली. ते जातच म्हणायचे नाही, अजात अशा पद्धतीचं अजात संप्रदायच निर्माण झाला. मित्रांनो, एखादा माणूस 100 वर्षापूर्वीसुद्धा जात मोडण्याचा असाही प्रयत्न करतो आहे. बरेच माणसं आपापल्या पद्धतीने जात मोडण्याचा थोडाफार का होईना खारीचा वाटा घेऊन प्रयत्न करत आहे. या प्रयत्नाला, सामाजिक समस्येला नष्ट करण्यासाठी या प्रयत्नाला, व्यक्तिगत प्रयत्नाला आपण सामाजिक सामूहिक स्वरूप देऊया आणि जाती अंताच्या प्रश्नाकडे आपण निश्चितच जाऊया, ही आशा उरात घेऊन सर्वांचे धन्यवाद मानतो.